नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपली पुरी भाजी किती छान झाली. ती एकदम हॉटेलसारखी टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि एकदम झणझणीत अशी आपली भाजी. तर ही बटाट्याची भाजी आणि पुऱ्या कशा केल्या चला तर मग आपण पाहूया. तर ही रेसिपी ना, ही डिश माझ्या मुलाची खूप आवडती आहे. त्याला ना पुरी भाजी खूप आवडती. मग पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा करावीच लागते मला त्याच्यासाठी. तर इथे ना मी बटाटे उकडायला टाकते सुरुवातीला. तर बटाटे मोठी मोठी होती म्हणून मी असे ते मधून कट करते, स्वच्छ धुवून घेतली आधी आणि पाणी टाकते, आणखीन पाणी टाकते, एवढं पाणी काही बास व्हायचं नाही, तर आणखीन पाणी टाकते त्याच्यात. आणि बटाटे मोठी होती म्हणून मी अशी मधून कट केले, थोडंसं मीठ टाकते त्याच्यात आणि फुल गॅसवर त्याला झाकण टाकून असे उकडून घेते बटाटे. आणि उकडली आपली बटाटे की थंड झाली की मग ती सोल त्याची साल काढते आणि हातानेच अशी मॅश करायची, सुरीने तुकडे करायचे नाही, तसं हातानेच त्याला मॅश करून घ्यायचं. तर बटाटे उकडली, थंड झाली की सोलून घेतली आणि हाताने मॅश करून घेतले, तर आपला बटाटा तयार आहे. इकडं कढईत तेल गरम करायला ठेवले, भाजीत दुसऱ्या शेगडीवर पाणी एक दीड ग्लास अंदाजे पाणी गरम करायला ठेवले, कढईत तेल भाजीला गरम करायला ठेवले. पाणी तेल गरम होते तोपर्यंत साहित्य सांगते. इथे ना एक मोठा कांदा मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतला आहे, टोमॅटो पण बारीक चॉप करून घेतला आहे, कढीपत्ता धुवून घेतला आहे, कोथिंबीर धुवून बारीक कट करून घेतली, लसूण अद्रकची पेस्ट करून घेतली, जिरे घेतले, मोहरी घेतली, हळद, लाल तिखट, मीठ, धने जिऱ्याची पूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि आपली कसुरी मेथी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर तेल गरम झाले, आता मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरे टाकू आणि जिरे चांगली फुलले की त्याच्यात आपण जे चॉप करून घेतलेला आपला कांदा आहे ना, बारीक कांदा, तो टाकूया. आणि कांदा टाकल्यानंतर गॅस मोठाच राहून द्यायचा, का तर आपला कांदा लवकर मऊ होतो आणि कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून ना आपण त्याच्यात मीठ टाकूया थोडंसं, म्हणजे आपला कांदा पण मऊ होतो लवकर त्याने आणि टे भाजीला पण टेस्ट चांगली येते तशी त्यांनी. तर आपण बटाटे शिजताना पण मीठ टाकलेलं होतं, त्या हिशोबाने आता ना मी फक्त आपल्या भाजीला म्हणजे कांदा, टोमॅटो हे इतर मसाल्यांच्या हिशोबानेच मी तेवढंच मीठ टाकणार आहे. परत मीठ टाकणार नाही मी भाजीत. आता जेवढं पाहिजे एक अंदाज माझा, त्या अंदाजानेच मी मीठ टाकलेलं आहे. तर आता एक एक दीड मिनटंच कांदा चांगला परतून घेऊ आपण आणि कांद्याबरोबरच कढीपत्ता पण टाकून घेऊ आता. आणि मग कांदा एक मिनिटभर चांगला परतला की नंतर आपण जरा लालसर झाला, थोडासा कच्चेपणा गेला त्याचा, असा मऊ थोडासा झाला की मग त्याच्यात आपण न लसूण अद्रकची पेस्ट टाकूया. तर आता लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यास पण एक मिनिटभर चांगला परतून घेऊ आपण कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट. आणि लसूण अद्रकची पेस्टचा पण कच्चेपणा गेला, एक मिनिटभर चांगलं परतलं की नंतर त्याच्यात आपण चॉप करून घेतलेला टोमॅटो टाकूया.
तर टोमॅटो टाकला आहे आता. तर टोमॅटो पण चांगलं आहे एक दीड मिनिट ह्याला पण चांगलं आपण ह्याचा पाणी सगळं आटूस्तर आणि तेलात चांगलं परतून घेऊया टोमॅटो पण आपण. तर टोमॅटो पण आपण चांगलं परतून घेतले. आता आपण याच्यात आपण जे मसाले घेतलेत ते कोरडे मसाले याच्यात टाकून घेऊया. तर मसाले टाकताना आपण ना गॅस बारीक करूया, म्हणजे मसाले आपले करपणार नाहीत. तर सुरुवातीला कांदा लसूण मसाला, नंतर आपण घेतलेलं लाल तिखट, नंतर हळद, गरम मसाला, परत धणे जिऱ्याची पूड आणि आपण कसुरी मेथी. कसुरी मेथी नंतर वरून टाकली तरी चालते, पण मी टाकली आत्ताच. आणि हे मसाले चांगले तेलात परतूया. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, बारीकच गॅसवर परतायचे. तसं तेल सुटूस तर आपले मसाले परतावेत म्हणून तुम्ही त्याच्यावर एक तीस सेकंद तुम्ही त्याच्यावर एखादं ता ताट झाकलं तरी चालेल, पण जास्त वेळ झाकू नका, नाहीतर आपला मसाले खालून करपतील. गॅस बारीक ठेवायचा आणि ज जास्तीत जास्त एक मिनिटभर आणि कमीत कमी आपले एक तीस सेकंद आपलं मसाले असे झाकण टाकून आपण परतूया. म्हणजे तेल सुटले आणि असं झालं किंवा मसाले चांगले तेलात परतलेत आपले. मग आता आपण हलवून घेऊ एकदा. आणि आता गॅस मोठा केला तरी चालतंय. आता आपण याच्यात जे गरम पाणी केले का ते टाकूया. वाटलंच तर तुम्ही बटाट्याच्या फोडी टाकल्या तरी चालतंय, पण मी सुरुवातीला पाणी टाकून घेते. असं काही नाही की पाणीच टाकावं, बटाट्याच्या फोडी टाकून मिक्स करून नंतर पाणी टाकलं तरी चालतंय. तर थोडंसंच पाणी टाकले मी सुरुवातीला, कारण आपल्याला अंदाज घेण्यासाठी. आता मी हे अंदाजेच एक दीड ग्लास पाणी असेल हे, तर एवढं काही लागलं नाही, एक सव्वा ग्लास पाणी लागलं आपल्याला. परत आणखीन थोडंसं टाकते, म्हणजे आता हे बटाट्याच्या फोडी टाकल्यास ते शिजून द्यायच्यात ना आपल्याला एक पाच मिनटं. आणखीन पाणी किती आटत आहे त्या हिशोबाने जर वाटलं आपल्याला जास्त घट्ट झाले तर आणखीन पाणी टाकू शकता. पण बट पुरी भाजीची भाजी जास्त घट्ट पण नसते आणि जास्त पातळ पण नसते. तर अशामध्येच आता थोडं शिजून आपण थोडी घट्ट होणारच आहे आपली आणखीन एक पाच मिनिट. तर आता ह्याला आपण कोथिंबीर टाकून घेऊ, मीठ टाकण्याची काही गरज नाही. आणि एक पाच मिनटं बारीक गॅसवर शिजून देऊ. थोडंसं पाणी टाकू आणखीन, कारण शिजायला पाणी लागणार आहे आणखीन आपल्याला, म्हणून एवढं बास होईल. आणि आता ह्याला एक पाच मिनटं चांगलं शिजून देऊ. आपली भाजी चांगली शिजते तोपर्यंत आपण पुऱ्यांची पुऱ्या करण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली खूप तेल पण खूप छान आलं आहे, वास पण छान येते आणि टेस्टला पण खूप मस्त झाली. तर आता आपण पुऱ्याची कणिक मळूया, भाजी आपली शिजते तोपर्यंत. तर आता इथं मी पाच वाट्या कणिक घेतली, त्या वाट्याने आता मग एवढी, तर त्याच्यात मीठ टाकून घेऊया आपण. आणि पाच वाट्याला पाच वाटी र सॉरी पाच चमचे रवा, बारीक रवा, म्हणजे एका वाटीला एक चमचा रवा, एक वाटी कणिक असली तर एक चमचा रवा टाकायचा, म्हणजे पुऱ्या आपल्या अशा फुगलेल्या टम्म राहतात बराच वेळ म्हणून. तर आता त्याच्यात आपण कडक गरम केलेलं तेल टाकूया. तर जास्त गरम झालं नव्हतं, खूप गडबड झाली, उशीर होत होता डब्याला, म्हणून मी थोडंसंच गरम केलं आणि टाकलं. एक पाच चमचे तेल आहे एका वाटीला, एक चमचा रवा आणि एक चमचा तेल, प्रमाण तुम्हाला कळावं म्हणून. आणि याच्यात पाणी टाकून घट्ट गोळा मळते. तर पाच पाच वाट्या कणिक असेल तर आपल्याला अडीच वाट्याच पाणी लागतं. पाण्याचं पण प्रमाण तुम्हाला कळावं म्हणून सांगते. तर कणकीचा गोळा मळून त्याला तेलाचा हात लावून असं थोड्या वेळ पाच दहा मिनटं आपण त्याला भिजून देऊ कणिक. आता वेळ नाही आपल्याकडे जास्त, तोपर्यंत भाजी तयार आहे आपली. तुम्ही भाजी पाहू शकता किती छान झाली ती आपली. आता आपण पुऱ्या करायला घेऊ. तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता मी लाटत नाही, गोळ्या करते छोट्या छोट्या आणि आपल्या पुरी यंत्र आहे त्याच्यावर ठेवायचं. तर कॅरी बॅग का ठेवायची का तर ती चिटकुनी खाली ह्याला, नाहीतर मग तेलाचा हात लावावा लागतो. तर आपल्याला तेलाचा हात लावायचा नाही, बिना पिठाचं आणि बिना तेलाचा आपल्याला ते पुऱ्या आपल्या व्हाव्या म्हणून कॅरी बॅग ठेवायची, म्हणजे तेल लावावं लागत नाही थोडं, पण त्याला कॅरी बॅग चिटकत नाही कॅरी बॅग असल्यामुळे, म्हणून मी कॅरी बॅग ठेवते. तुम्हाला नसले ठेवायचे तर थोडा थोडा तेलाचा हात लावायचा नंतर प प्रत्येक गोळीला, आणि मग पुऱ्या तशा दाबून घ्यायच्या. तर आता सुरुवातीला दोन पुऱ्या करून घेते, तुम्हाला दाखवते. आता गरम कडकडीत तेल गरम करायचं आणि पुरी तेलात सोडली की गॅस मोठाच ठेवायचा आणि असं उलटण्याने तेल गरम तेल वरच्या साईडला उडवायचं, म्हणजे पुरी आपली टम्म फुगलेली राहते. तर अशाच प्रकारे आता सर्व पुऱ्या तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता आप आपली प्रत्येक पुरी अशी टम्म फुगली आणि बराच वेळ अशीच राहते टम्म फुगलेली, आपण त्यात रवा टाकला आहे म्हणून. तर पुरी जर टम्म फुगली तर ती मग अजिबात तेलकट होत नाही, नाही फुगली तर मग ती तेल धरते. तर मग कशी वाटली आपली पुरी भाजी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी चमचमीत पुरी भाजी पाहून क तुम्हाला पण आवडली का नाही ते नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.